नमस्कार आपण आता भारताबाहेरचा भाग पण त्याचा संबंध भारताशी प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे हा बघायला सुरुवात करणार आहे तो म्हणजे मंगोल मंगोलनवॅडर्स मंगोल आक्रमक आता मंगोल आक्रमक म्हटलं की आपल्याला आठवतात याआधी आपण जी, जी काही लेक्चर्स बघितलेली आहेत त्याच्यामध्ये आठवतं आहे त्याप्रमाणे मंगोल आक्रमक म्हटलं की हुंग लोक झुंग नू ह्या टोळीचं वर्णन आपण बघितलेलं आहे त्या हुणांमुळं जगात प्रचंड उलथापालत झालेली आहे हे मंगोल लोक तर बहुता काही कामधंदे नसलेले लोक होते हे मंगोलियापासून युरोपपर्यंत तुम्ही या नकाशात बघितलं तरी लक्षात घेईल या मंगोलियापासून या मंगोल युरोपपर्यंत वाटेल तसा धुमाकूळ घालत हे लोक फिरत होते आणि ते, ते, ते रेल्वेत वगैरे तुम्ही जाहिराती बघितल्या असतील त्या बंगाली बाबांच्या जवळपास सगळ्या त्या जे कोण बाबा बंगाली आव इथं जाहिराती लावतात तिथं त्यांच्या टॅगलाईन एकच असतात चाहे भटको इधर उधर काम होगा उधर सॉरी काम होगा इधर तर तसं हे जगाला नियम लागू होतो कोण कुठेही भटकून जाऊ दे शेवटी त्याचा नंबर भारतामध्येच लागतो तसं हे हून लोक भारतावरती चालून आले आपण बघितलं होतं याच्या आधीच्याच व्याख्यानांमध्ये की हुंड लोकांनी भारतावर पहिलं आक्रमण केलं ते त्यांचं यश मिळालं नाही पण तेव्हा लक्षात घ्या की इथं मंगोली आहे इथपासून हे ह्या रस्त्यांनी भारतामध्ये आलेले आहे आणि ते येत असताना क्रमाक्रमाने आधी शकांना डिस्प्लेस केलं गेलं मग हुंड लोक सॉरी कुषाण आणि नंतर हुणांचा नंबर हा भारतात लागलेला आहे आता हे इथून परत गेले पण परत जाताना हे सगळ्या जमातींना मिक्स करत गेले आणि ह्यापासून एक प्रचंड मोठं आपण म्हणू मिक्स कॅटेगरीचं एक जीवन इथं तयार झालं पन्नास वर्ष युरोपमध्ये धुमाकूळ घातला तो खिंखिल नावाचा माणूस आहे तो परत भारतावर चालून आला युरोपमध्ये धुमाकूळ घालणारा हुणाचं नाव आहे ॲटिला आणि मग हा खिंखिल जो आहे तो भारतावर चालून आला पण हे हुणंत साम्राज्य इथं प्रदीर्घ काळ हे राहिलेलं आहे ह्यापैकी काही हूण भारतावर चालून आले जसं आपण बघितलं खिंखिल खिंखिलला यश मिळालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये मिहिरगुल हा पराभूत झाला आहे पण पर त्यांनी परत भारतावर हल्ला केला कारण आमच्याकडे एक वृत्ती आहे की शत्रूला युद्धात हरवायचं आणि क्षमा करून सोडून द्यायचं ह्याच वृत्तीमुळं आमच्या मोठ्या प्रमाणात नाश झाला आहे आणि मग इथं तो जो हूण आक्रमक आहे मिहिरगुल त्यांनी परत आक्रमण केलं आणि हळूहळू हुन लोक भारतामध्ये स्थिरावलेले हे भारतातच क्षत्रिय म्हणून स्वीकारले गेले कदाचित राजपूत लोक आहेत कदाचित गुर्जर प्रतिहार लोक आहेत तर यांच्यापैकी काहींचे पूर्वज हे हूण असू शकतात जी गोष्ट भारतातली ती युरोपातली त्या हंगेरी या ठिकाणी स्थिरावले होते बघा ना पहिली चार अक्षर बघा एच यू एन जी या टोळीचं नावच आहे ह्युम नू तर त्याच्यामध्ये ते हंगेरीमध्ये त्यांचा बेसकॅम्प होता आणि आधी देशाचं नाव हंगेरी आहे मला अधिक बोलायची आवश्यकता नाही ही घटना साधारणतः इसवी सणाच्या तिसऱ्या चौथ्या शतकातली ह्यानंतर आता इसवी सणाचं बारावं शतक सुरू झालेलं आहे म्हणजे जवळजवळ आठशे ते नऊशे वर्षमध्ये गेलेली आहेत हुणांचं प्रजनन प्रचंड प्रमाणात झालेलं आहे त्यांची लोकसंख्या मोठ्या प्रमना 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 आता मोठ्या प्रमाणात वाढली आता त्यांना हुण म्हणायचं नाही आता त्यांना मंगोल म्हणायचं आणि असाच एक मंगोल पेटला त्याचं नाव आहे तैमुज्दीन काय म्हणतात डी सायलेंट आहे व तैमुज तैमुज्जीन तो तैमूजीन का तैमूजदीन जो कोण होता हा पेटला आणि मंगोल लोकांना एकत्र करायला सुरुवात केली आपण बरेचदा म्हणतो जाऊ दे ना मंगोलियाचं एकत्रीकरण चालू आहे आपल्याला काय पण लक्षात ठेवा शत्रू अशीच जमवा जमव करत असतो तर हे मंगोलियामध्ये यांची जमावजमाव चालू होती विविध टोळ्यांना एकत्र करायला सुरुवात झाली लक्षात घ्या हा सगळा नोमॅडिक ट्राईब्स म्हणजे त्याला आपण म्हणतो भटक्या जमाती त्यांचा एरिया हे भटके टोळीवाले आहेत तिथे इथं सिव्हिलाइज्ड पीपल म्हणजे जिथं लोक घरं बांधून राहतात असे लोक नाहीत हे सगळे तंबूत राहणारे लोक आहेत कुठपासून हा सगळा स्टेप्स गवतळा प्रदेश आहे पासून सुरू होतो तो मंगोलियापर्यंत आता इथं जो दिन होता यानी मंगोल टोळीवाल्यांचं एकत्रीकरण केलं आणि अखंड मंगोलिया त्याच्या हाताखाली आला ही सगळी ताकद प्रचंड त्यांनी गोळा केली आणि यानंतर ही सगळी ताकद मला आनंद होतो खूप सांगायला की आपल्या एका शत्रू राष्ट्रावर तुटून पडली ते आज आपलं शत्रू राष्ट्र आहे पण पूर्वीच्या काळी असं काही नव्हतं तो म्हणजे चीन ही सगळी ताकद चीनवर गेली त्यावेळेला उत्तर चीन आणि दक्षिण चीन असे वेगवेगळे होते ते उत्तर चीनवरती ही ताकद सगळी जाऊन पडली आणि शेवटी त्यांनी चीन्यांना हरवलं अर्थात हा जो दिन आहे हा अत्यंत क्रूर होता हा कोणी साधा सुद्धा का म्हणतात त्याला एक राजा जो अन्यायाविरुद्ध प्रतिकार करतोय वगैरे असं काय नव्हतं हो त्याची अफाट ताकद त्याच्यात असणारं अफाट क्रौर्य हे त्याला मोठं बनवत घेल म्हणजे तो काय करायचा की जर एखाद्या ठिकाणी तो आक्रमण करायला चाललाय तर जशी त्याची छावणी बाहेर पडेल एखाद्या शहराच्या त्या शहरातले लोक जर स्वतःहून त्याला भेटायला आले की बाबा रे तुला काय पाहिजे तर तो ताबडतोब खंडणीची रक्कम सांगायचा आता प्रत्येक वेळेला काही सोन्याच्या रूपात खंडणी घेतली जात असेल असं नाही पण खाणं पिणं जे काही लागेल त्याला तेवढी सगळी खंडणी सांगायची ती खंडणी दिली तर तो त्या शहराला अजिबात त्रास द्यायचा नाही परंतु ती खंडणी जर दिली नाही तर मात्र ते शहर पूर्णच्या पूर्ण, पूर्ण उद्ध्वस्त करून टाकायचा मग त्या हुँ? मंगोल क्रौर्याचा इथं मोठा झटका हा मिळायचा त्यांनी अक्षरशः चाळीस दिवस चीनबरोबर फाईट घेतली आणि शेवटी चीनची राजधानी जिंकली चीन आणि मग स्वतःला पदवी घेतली त्या राजा लोकांची मला खूप गंमत वाटते त्यांना कोणी पदवी देत नाही दिली तर जनता त्यांना शिव्यास देते पण हे स्वतःला मात्र पदवी घेतात त्या तैबुजद्दीनने आता पदवी घेतली चीन गीज खान लक्षात घ्या त्यांच्या भाषेप्रमाणे चीन म्हणजे जग तो चिनगेच खान आता आपल्याला असं वाटतं खान म्हणजे मुसलमान तर लक्षात ठेवा खान ह्या शब्दाचा मुसलमानांशी संबंध प्रत्यक्ष नाही पर्शियन भाषेमध्ये खान म्हणजे इंग्लिश भाषेमधला लॉर्ड या अर्थाने शब्द वापरला जातो हा मूळचा पर्शियन भाषेतला आहे पण जसं इराणी लोक मुसलमान झाले तसं लॉर्ड या अर्थाने खान शब्द वापरणं चालूच राहिलं आता तसाच प्रकार आहे पण ह्याचा जो उच्चार करतात तो प्रॉपर खान असा नाही आहे जरी आपण इथं चेंगीज खान म्हणत असलो तरी तो काहीतरी झान शान याच्यामधला आहे आता हे उच्चार आपल्याला कळत नाही आता दक्षिण भारतामध्ये आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे साम्राज्य निर्माण केलं त्याचं नाव आहे जिंजी तो जिंजीचा किल्ला आता गंमत बघा कशी आम्ही नकाशावरती जिंजी शोधत होतो आम्हाला सापडलं नाही बरं त्यातून त्यावेळेचा उल्लेख असा आहे कर्नाटकात जिंजी इथं त्यामुळे मी कर्नाटक राज्यात जिंजी शोधायचो मग कधीतरी कळलं की बाबा रे त्यावेळेला दक्षिण भारतालाच कर्नाटक म्हणायची आणि त्याप्रमाणे जिंजी ही जागा मी सहज म्हटलं कारण तसं मी इंग्लिशचं पण शिक्षक आहे आणि मुलं काय काय संभाव्य स्पेलिंगमध्ये चुका करू शकतात त्याची प्रॉबॅबिलिटी साधारणतः कळते त्याप्रमाणे मी जिंजीची वेगवेगळी स्पेलिंग करून बघितलं एक स्पेलिंग बरोबर बसलं ते म्हणजे जी आय एन जी आय हे एक्सपेक्ट नव्हतं मला हे आम्ही काय करायचो जे आय एन जे आय करायचो म्हटलं बघूया जी आय एन जी आय करून तर ही जागा सापडली बघा आता गुगल वगैरे हुशार झाले स्मार्ट झालेलं आहे हे मी जुन्या गोष्टी सांगतो आणि मी शेवटी एकट्याची जी जागा सापडली कसं जायचं ते कळलं त्याप्रमाणे आम्ही तिथं गेलो आता एकतर हा भाग तामिळनाडूमध्ये तिथलं अफाट इंग्लिश सगळे दणकैशाशी ठरवून असतात आणि आमचे शुद्ध तुपातले मराठी उच्चार या सगळ्याची सांगड एस टी स्टँडवर मग त्या तामिळनाडूच्या एस टी स्टँडवर जवळपास चार बस सुटल्यानंतर तिथे एक सर्व्हिसमॅन म्हणजे आर्मी किंवा नेवीमध्ये असणारा रिटायर्ड माणूस तो आला त्याला थोडाफार हिंदीचा गंध होता तो म्हणाला तुम्ही झिंजी झिंजी म्हणता इथं कोणाला कळणार नाही आस्क शेंजी मग पुढच्या बसला शेंजी म्हटलं आणि येस वेलकम म्हणून घेतला आतमध्ये बघा उच्चार जे आहेत हे आता मी जरी शेंजी म्हटलं तरी तो ऐकायला समोरच्याला कसा येतो खूप वेळेला हा प्रकार आहे तुम्ही पु ल देशपांडे अतिशय उत्तम पुस्तक आहे तुम्ही पूर्वरंग नावाचं पुस्तक वाचा त्यात त्यांनी दिलेलं आहे की जगातले लोक इंग्लिशच भाषा पण कशा रीतीने बोलतात जे फॉर एक्झाम्पल त्यांना एक सयामी माणूस भेटला तर तो सांगत होता ताव माव भू फू तर मला याचा अर्थ ताजमहल ब्युटिफुल असा काहीतरी आहे तर ही उच्चाराच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत कदाचित तसं असेल पण यांचा जो खान आहे तो खान नसून एक्स ए ए एन असा काहीतरी त्याचा उच्चार केला जातो तर हा जो चेंगीज खान आता आपण तुर्तास चेंगीज खान म्हणू पण इंग्लिशमध्ये ह्याला गेंगीज खान म्हणतात त्याचं नाव हे तैमुज्दीन किंवा तैमूजीन ह्यानंतर त्यांनी स्वतःला घेतलेली पदवी चीन गीच खान पण बरेचदा बोलताना आपण चेंगीज खान म्हणतो इंग्लिशमध्ये बोलताना गेंगीच खान म्हणतात त्याच्या भाषेत अर्थ आहे ओव्हर लॉर्ड ऑफ द वर्ल्ड अख्ख्या जगाचा स्वामी त्यांच्या दृष्टीने बोलतात चीन म्हणजेच त्यांचं जग होतं की काय माहीत नाही आठवत असेल तर इथं मग त्यांनी चिनी लोकांनी भिंतच बांधून ठेवली होती मोठीच्या मोठी कशासाठी तर खूप लोक त्यांच्या देशात जायला नको म्हणून हे सगळं आपण ह्याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये बघितलेलं आहे तर ही भिंत आता उपयोगी झालेली नाहीये मंगोल आक्रमण डायरेक्ट चीनवरती सगळीकडे झालेलं आहे आता ह्याच्यानंतर या चिंगीज खानाचा म्हणजेच तैमूचीनचा मुसलमानांशी संबंध आला विशेषत इराण बरोबर इराणच्या राजाकडं त्यावेळेचा जो कोण होता त्याच्याकडं त्यांनी आपला मेसेंजर म्हणजे आपलं काय म्हणतात वकील पाठवला हो की आम्हाला आपल्याकडं ट्रेड व्यापार करायचा आहे जेव्हा इराणच्या राजाने त्या वकिलाचं मुंडकं छाटलं आणि तेच त्याला गिफ्ट म्हणून पाठवून दिलं हे लोक असं का वागायचे कळत नाही पण ह्याला म्हणतात खाजवून खरूच काढणं मराठीमध्ये हा चेंगीज खान चिडला माझ्या वकिलाचं मुंडकं छाटवून पाठवतोय का आता तुमची मुंडकी जागेवर ठेवतोय का बघा आणि चेंगीज खान हा चीनपासून सुटला तो हा एवढा मोठा टप्पा पार करत पर्शियामध्ये घुसला त्यांनी पर्शियाची पार वाट लावली त्याच्या अधिकारी सगळीकडे घुसले तो कोणीतरी त्यांचाच एक होता मला त्या नक्की कोण कोणाचं काय माहीत नाही कारण बहुधा झुरळाची पिल्लं असतात तसे प्रचंड संख्येने मंगोल त्यांचं संख्याबळ ही सगळ्यात मोठी ताकद होती क्रौर्य ही दुसरी ताकद मंगोलांचं ता वर्णन त्यावेळेला जे काही केलेलं आहे ते तुम्हाला मी ऐकवतो हे सगळं वर्णन तुम्हाला मुसलमानी रियासत या नावाचा ग्रंथ आहे रियासतकार सरदेसाईंनी लिहिलेला मला वाटतं मी प्रत्येक व्याख्यानामध्ये सांगतोच आहे तर त्याच्यात हे सगळे संदर्भ आहेत ते म्हणजे हे लोक कधी आंघोळ करत होते माहीतच नाही त्यामुळे ते त्यांच्या अंगाला अतिप्रचंड दुर्गंधी यायची त्यांचे जाडजूड कपडे असायचे याचं महत्वाचं कारण म्हणजे हे सगळे आहे हे कर्तवृत्ताच्या खूप वर आहेत ट्रॉपिक ऑफ कॅन्सरच्या खूप उत्तर दिशेला आहे सगळी शीतं वाळवंट आहेत गवताळ प्रदेश थंडी आणि त्यामुळं बहुधा त्यांना आंघोळीची गरज नसावी पण बरेच दिवस आंघोळ न केल्यामुळं त्यांच्या अंगाला घाण वास असायचा त्यांच्या नागपुड्या मोठ्या असायच्या एखाद्या चेहऱ्याबद्दल आपण बोलू नये पण त्या त्यांना दीर्घ श्वासासाठी त्याचा त्यांना चांगला उपयोग व्हायचा त्यांचं ओव्हरऑल स्वरूप हे अत्यंत उग्र असायचं थोडक्यात बिनशेपटाचा पण एक पशु असं साधारणतः त्यांचं वर्णन असायचं मंगोल लोकांचं आता हे सगळं बघितल्यावर मला कधी कधी प्रश्न पडतो की संस्कृत वाङ्मयामध्ये उग्र सेन या नावाने जी काही नावं आपल्याला मिळतात ती बहुधा ह्याच लोकांसाठी वापरत होतं की काय उग्र लोकं म्हणून कारण गंमत म्हणजे त्यांच्या भाषेचं नाव इघूर असं मिळतं हा उग्र शब्दाशी बराच जवळचा जाणारा शब्द दिसतो तर हे जे मंगोल आहेत हे आता येऊन तुटून पडले होते इराणवर यानंतर इराकवर गेले यांचा कुणीतरी एक नोबल आहे हलाकू किंवा हला आता हे क आणि ग मध्ये कन्फ्युजन असतं तो हलागु खान जो होता तो डायरेक्टली इराणवर इराकवर गेला चालू आणि इथं यांनी खलिफाला मारला बिरला बगदाद शहराचं जे लोकसंख्या आहे बगदादची ही निम्म्यापर्यंत खाली आणली प्रचंड कत्तली यांनी अरब साम्राज्यामध्ये उडवलेले आहेत अरब साम्राज्याची धुळधाण उडवून ही मंडळी ही इथून युरोपात गेलेली आहे तिथून मॉस्को वगैरे प्रदेशामध्ये घुसून ह्यानंतर हा चीनला परत आलेला आहे ही प्रचंड मोठं साम्राज्य त्यांनी उभं केलेलं आहे आजही मानवी इतिहासात इतिहास कधीपासून धरतो लिहिला गेला तिथपासून मानवी इतिहासातलं एका माणसानी निर्माण केलेलं सगळ्यात मोठं साम्राज्य हे चेीच खानाचं साम्राज्य आहे तुम्ही कल्पना करू शकता चीनपासून ते मॉस्कोपर्यंत तिकडे खालती एशिया पासून अरबस्तानचा भाग हा एवढा प्रचंड मोठा भूभाग म्हणजे इथं लक्षात येईल की अलेक्झांडर द ग्रेट या महान सम्राटाचं साम्राज्य याचे कोपरा पण नाहीये एवढं छोटस साम्राज्य वाटायला लागतं एवढं प्रचंड भव्य दिव्य साम्राज्य हे चेंगीज खानाने उभं केलेलं आहे आता आमचा आवडता प्रश्न चेंगीज खानाचा धर्म कुठचा होता शिया का सुन्नी कुंतर आहे तो शिया नव्हता सुन्नी नव्हता तो मुसलमानच नव्हता चेंगीज खान हा नक्की कुठच्या धर्माचा अनुयायी होता हे माहिती नाही काही जणांच्या मते तो बौद्ध असला पाहिजे परंतु जे त्यावेळेचं मत आहे त्याप्रमाणे तो तैंघ्री ह्या नावाचा धर्म हा अनुसरण करत होता जो तेरी धर्म हा बराचसा हिंदू धर्मासारखाच आहे त्यांच्या बऱ्याचशा देवी देवता ज्या आहेत त्यांच्या संकल्पना या हिंदू धर्माप्रमाणेच आहेत किंबहुना पुन्हा म्हणतात त्याप्रमाणे तो मंगोल हा देश नसून मंगल असा देश आहे त्या मंगलचा अमंगल कसा काय झाला आपल्याला माहीत नाही पण त्याच्याच तर ना आज रशियात आहे पण त्यावेळेस मंगोलियाचा भाग आहे ते म्हणजे बैकल सरोवर जगातलं सगळ्यात मोठ आणि सगळ्यात खोल गोड्या पाण्याचं सरोवर तिथंच असणारा आलताई पर्वत आता या मंगोल किंवा चिनी लोकांच्या भाषेत काय काय शब्द येतात ते वांग वांग आपण म्हणतो पण कधी कधी त्यांच्या स्टाईलने उच्चार केला की वांग हा आपण चायनीज शब्द वाटायला सुरुवात होते तर चीनचं नक्की काय काय आमच्या मुंबईमध्ये चीनचं पोकळी असाही शब्द मिळतो तुम्ही जर चेक केलं तर लक्षात येईल की चीन हा शब्द किंवा चिनी ह्या अर्थाने कि किंवा त्यांच्या भाषांचे शब्द आपण पण वापरत असतो पण आपण उच्चार जो आहे तो वेगळा करतो जे फॉर एक्झाम्पल त्यांच्याकडे तो काहीतरी तो तुम्ही थ्री इडियट वगैरे पिक्चर बघित असेल तर तो वांगडू आमच्या मराठी लोकांचा आडनाव आहे वांगडे बघा सिमिलॅरिटी दिसतील तुम्हाला तर तो वांग शब्द मी असं शोधलं की त्यांच्या भाषेत वांग शब्दाचा अर्थ राजा आहे वांग म्हणायचं नाही वांग तर तो राजा तसं त्यांच्यात ताई शब्द काय माहीत नाही पण एक विशिष्ट मंगोल वंशाची जमात आहे त्यांना हे लोक ताई म्हणतात तर पर्वताचं नाव अल ताई पर्वत बघा हा शब्द तुम्हाला इथेही सापडेल आता हे जंगीज खानाचे जे पुढचे लोक आहेत म्हणजे त्याला वंशज म्हणतो त्यातल्या एका वंशाचं नाव आहे चुकताई परत ताई शब्द हा काही जण ह्याला चकताई म्हणतात काही जण चुकताई म्हणतात ते कदाचित इंग्लिशच्या स्पेनिंगचा गोंधळ असेल तो हळूहळू गचा लोक होऊन क झाला तिथं आणि मराठी बखर वांग्यामध्ये सरळ सरळ उच्चार येतो चकत्यांची राजवट किंवा चक्त्यांचं राज्य हे चकत्यांचं राज्य कळतच नाही ते चकते म्हणजे आत्ता ते सांगितलं चुकताई किंवा चकताई त्याचा अपभ्रोश मराठीत करून टाकलाय चकत्या आणि मग हे चकत्यांचं राज्य म्हणून उल्लेख केला जातो आता तुम्ही म्हणाल हे सगळं आत्ता का सांगितलं जातं तर ह्या वंशाचा संस्थापक बसतो चेंगीज खान किंवा तैमुशद्दीन हे सगळे मंगोल आहेत ह्या सगळ्यांचा शेवट हा आमच्या महाराष्ट्रात होतो यांच्यातला सगळ्यात पराक्रमी पण अत्यंत क्रूर असा पुरुष महाराष्ट्राने आपल्या जमिनीत गाडला आहे तो म्हणजे औरंगजेब आई चक्ताई मोशाचाच आहे त्यामुळं आपण हे सगळे संदर्भ हे डिटेल आपण बघत आहोत तर या ठिकाणी हे बलाढ्य साम्राज्य निर्माण केलं आणि मग त्या चीनचीच खानाच्या असं लक्षात आलं की जर आपल्या देशावर शत्रू कधी हल्ला करायला आला तर तो जाणणार काय कारण आपल्या देशात शहरच नाही आणि यानंतर त्यांनी शहराची उभारणी केली हेच शहर आज मंगोलियाची राजधानी आहे त्याचं नाव आहे उलन बाटोर इथं विमानतळावर गेलात तर प्रचंड मोठा चंगीज खानाचा पुतळा तिथं आहे बघा चंगीज खानाला सगळं जग शिव्या घालतं विशेषतः मुसलमानी बखरकार युरोपियन लोकं हे खानाला आतोनात शिव्या घालतात परंतु लक्षात ठेवायचं शत्रूंचा शत्रू तो आपला मित्र केंगीच खान अथवा बंगाली बाबांच्या नियमानुसार चाहे भटको इधर उधर काम होगा इधर इथं आला नाही ओके okay? आता आपण बघणार आहे तो का आला नाही खरं तर तो आला असता तो निमित्त शोधत होता हे सगळं जग बिग जिंकून येत असताना त्यांनी याल्डूज वय आठवतो जो मोहम्मद गौरीचा उत्तराधिकारी अफगाणिस्तानात होता त्या याल्डूजवरती बोल केला याल्डूजनी ताबडतोब इल्तमशची मदत मागितली अफगाणिस्तानातून त्याला भारतात उतरणं शक्य होतं परंतु याल्डूजनी इल्तमशची मदत मागितली आणि ती मदत दिली नाही जशी ती मदत दिली नाही तसं चंगीज खानाला आनंद झाला चंगिज खानाने त्याला पत्र पाठवलं की तू एक ग्रेट डिप्लोमॅट खूप धोरणी मुत्सद्दी माणूस आहेस आणि चंगीज खान भारतावर आला नाही याडूजला त्यांनी काय हरवलं असेल खंडणी घेतली असेल आणि तो तिथूनच गेलेला आहे त्यामुळे हे जे मंगोल आक्रमक आहेत हे भारतावर आलेले नाहीत कारण काहीही असू दे आता चंगीज खानाच्या छावणीचं वर्णन किंवा जे काही मंगोल छावण्या म्हणून जे मिळतं आपल्याला त्याबद्दल एक संक्षिप्त विवेचन ज्यांच्या छावण्या अत्यंत उत्तम आणि शिस्तबद्ध असायच्या हे तंबू घेऊन फिरायचे म्हणजे वाटेल तसे तंबू टाकून बसलेले नसायचे त्यांचे तंबू अत्यंत सुंदर शिस्तबद्ध अशा पद्धतीमध्ये असायचे ती छावणी जिथं पडायची तिथं चेंगीच खानाचा तंबू कुठं आहे त्याच्या मोठ्या सरदारांचे तंबू कुठं आहेत त्यांचे कोणाकोणाचे तंबू कुठं कुठे आहेत याची सगळ्यांना माहिती असायची छावणीतल्या लोकांना त्यामुळं व्हायचं काय की हे अख्खं असं समजायला हरकत नाही की स्थलांतर करणारं शहरच होतं म्हणजे चंगीज काळाच्या रेफरन्सने सगळ्यांचे तंबू तुम्हाला कुठं कुठं आहेत हे सगळं मिळू शकत होतं तर अशी यांची शिस्तबद्ध रचना ही असायची अर्थात लुटालूटच एवढा त्यांचा प्रचंड प्रकार असायचा त्याच्यातून त्यांना अतिप्रचंड संपत्ती ही प्राप्त होत होती जेव्हा चेंगीज खानाच्या सैन्यात हळूहळू करत एवढे गैरमंगोल लोक भरले गेले जे हुणांचं झालं ते यांचं व्हायला लागलं की त्यांच्या सैन्यामध्ये तुर्क लोक पण होते आता आपल्याला माहिती आपण बघितलं होतं सहसा हे जे पश्चिमेकडचे लोक आहेत ते कॉकेशॉर्ड येतात आणि पूर्वेकडचे आहेत हे येतात पण यांनी कॉकेशॉड लोकांना पण आपल्या राज्यात समाविष्ट केलं होतं त्याप्रमाणे या चेंगीज खानाच्या राज्यामध्ये आता तुर्क लोक होते त्याच्यानंतर वाटेत जे जे लोक त्यांनी जिंकलेले आहेत ज्यांनी शरणागती दिलेली आहे त्यांना आपल्या सैन्यात त्यांनी भरती करून घेतलेले आहे आणि मग जर आपण त्याचं काय म्हणता येईल त्याला की शुद्ध मंगोल वंशाचे किती होते चेंगीज खानाच्या सैन्यात तर तो जेव्हा परत आला होता जग जिंकून त्याच्या दृष्टीने तर त्यावेळेला मात्र त्याच्या सैन्यात मंगोलांचं प्रमाण खूप कमी होतं आणि अन्य सगळे लोक जे आहेत हे भरपूर प्रमाणामध्ये त्याच्या सैन्यात होते तरी मुख्य सूत्र सगळी मंगोलांच्या हातात होती चेंगीज खानाच्या मृत्यूनंतर हे प्रचंड मोठं जे राज्य इथं तयार झालेलं आहे त्याला खनेट असं म्हणतात म्हणजे खानाची प्रॉपर्टी या अर्थाने खनेट हा शब्द वापरत असावे आणि हळूहळू या राज्याचे तुकडे पडले त्यापैकी तो जो कोण चेंगीज खानाचा मुलगा होता तो चकताई किंवा चकुताई चुकताई जे काही त्याचे उच्चार करायचे तर तो, तो त्याचं राज्य आपल्या उत्तर दिशेला मोठ्या प्रमाणात पसरलेलं होतं आता हे मंगोल म्हणजे जे इथं राहिलेले आहेत हे वारंवार भारतावर हल्ले करून यायला सुरुवात केलेली आहे हे जरी चेंगीज खान प्रत्यक्ष आला नसला तरी त्याच्यानंतर वेळोवेळी वेगवेगळ्या मंगोल आक्रमकांनी भारतावर आक्रमण केलेली आहे आपण त्या संदर्भातला जो भाग आहे हा नंतर कधीतरी व्याख्यानामध्ये घेऊया कारण आता आपल्याला जे व्याख्यान कनेक्ट करायचे ते इलतत्मश याच्यापाशी व्याख्यान आपल्याला कनेक्ट करायचे आणि त्यानंतर परत जो पुढचा कालखंड येईल फक्त हे आत्ता घेण्याचं कारण का तर यानंतर वारंवार आपल्याला संदर्भ येणार आहेत की आणि मंगोल लोकांचं आक्रमण झालं आणि याचा मृत्यू झाला त्याचा मृत्यू झाला यांनी त्याला मारलं तर त्यावेळेला आता तुम्हाला ही रचना माहिती आहे अजूनही हे मंगोल हे मुसलमान झालेले नाही आहेत हे बहुधा टैंगरी धर्म पाळत आहेत कालांतराने यांच्यापैकी काही जणांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे किंवा काही बौद्ध असल्याच्या नोंदी मिळतात पण एक्झॅक्ट बौद्ध धर्म कुठपर्यंत पसरला होता त्यावेळेला हे निश्चित स्वरूपात माहिती मिळत नाही परंतु नकाशावादी दिसतं त्याप्रमाणे कोरियापर्यंत बौद्ध धर्म हा पसरलेला होता तर या ठिकाणी हे व्याख्यान आपण इथंच थांबवूया पुढच्या व्याख्यानामध्ये इल्टत पुढचं गुलाम घराणं आपण परत अभ्यासायला सुरुवात